कोणतेही पीक निवडताना आपल्या शेत जमिनीबद्दल जाणून घेणं आवश्यक आहे. कांद्याची लागवड करण्यापूर्वी देखील हा निकष पाळायला हवा. निवडलेले वाण आणि उपलब्ध जमीन यांचा मेळ साधल्यास कांदा उत्पादकांना भरपूर आणि भरघोस उत्पन्न मिळू शकतं. नेमकं याच विषयाबद्दलची माहिती वाढवण्यास मदत करणारा Mahadhan शृंखलेतला आजचा आपला तिसरा प्रश्न. कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी आणि अधिक दर्जेदार उत्पादनासाठी जमिनीची निवड कशी करावी?
हो, सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांदे हे जमिनीच्या खाली वाढत असतात आणि कांद्याची मुळे 25 सेंटीमीटर खोलीपर्यंत वाढतात. मुळाभोवती प्रमाणित ओलावा आणि हवा असेल तर मुळांची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारची होते. म्हणून कांद्याच्या उत्तम वाढीसाठी उत्तम निचऱ्याची हलकी ते मध्यम भारी जमीन आपल्याला निवडावी लागते. हलक्या मुरमाड जमिनीत सेंद्रिय खतांचा पुरवठा चांगला असेल तर उत्पादन देखील सुद्धा आपल्याला चांगलं मिळत असतं. भारी जमिनीत पाण्याचा चांगला निचरा होत नाही, अशा जमिनीत खरीप कांद्याची लागवड करू नये. पाण्याचा उत्तम निचरा होणारी हलकी ते मध्यम भारी जमीन आपण कांद्यासाठी निवडावी. कांद्याच्या उत्तम वाढीसाठी जमिनीचा सामू हा 6.5 ते 7 या दरम्यान असावा. तथापि कांदा पीक तुलनेने अधिक सामू असलेल्या जमिनीतसुद्धा चांगलं येऊ शकते. भारी चिकणमाती असलेल्या, पाण्याचा निचरा न होणाऱ्या तसेच चोपण किंवा खारवट क्षारयुक्त जमिनीत रोपांची वाढ खुंटते, पीक चांगलं पोसत नाही, अशा जमिनीत कांद्याची लागवड करू नये. चोपण क्षारयुक्त जमिनीत कांदा चांगला पोसत नाही, अशा जमिनीत निचरा चांगला होत नसल्याने रोगांचं प्रमाण वाढतं. खरीप लागवडीसाठी भारी जमीन बिलकुल निवडू नये. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.